नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा भावासंदर्भातील. कांद्याचे भाव वाढले आहे. कांद्याचे भाव वाढले तर किती वाढले, कुठे वाढले, कांदा पाच हजार रुपयापर्यंत गेला का, कोणत्या बाजार समितीमध्ये गेला, काय त्या संदर्भातील महत्त्वाची लाईव्ह अपडेट, कांदा भाव संदर्भातील महत्त्वाची थोडक्यात आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून तुमच्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचते. चला आता मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. अत्यंत महत्त्वाची आताच्या क्षणाची आलेली लाईव्ह अपडेट कांदा भाव संदर्भातील आहेतच. सुरुवात करतो आहे, स्क्रीनवर बघू शकता, नगरमध्ये कांद्याला उच्चांकी मिळाला पंचावन्न रुपयाचा भाव. गणेश एन ऐन गणेश उत्सवामध्ये शेतकऱ्यांना गणराया पावला आहे. नगर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नेप्ती उपबाजारात कांदा मार्केटमध्ये आज गावरान कांद्याला तब्बल पंचावन्न रुपये किलोचा भाव मिळाला आहे. तर या ठिकाणी बघितलं, गेली अनेक दिवसातील हा उच्चांकी भाव आहे. गेल्या काही दिवसापासून कांद्याला समाधानकारक भाव मिळत आहे. अनेक लिलावात कांदा पंचवीस ते तीस रुपये किलो दराने विकला जात आहे. गुरुवारी बारा तारखेला या ठिकाणी लिलाव झाल्यानंतर त्रेचाळीसशे पंचेचाळीस रुपयेपर्यंत भाव मिळाला. त्यानंतर या ठिकाणी बघितलं, या ठिकाणी लिलाव सुरू झाल्यानंतर उपबाजार आवारातील आडतदार ढाकणे ब्रदर्स यांच्या आडतीवर चांगल्या प्रतीच्या अठरा गोण्या कांद्याला उच्चांकी पंचावन्न रुपये भाव मिळाला. पंचावन्नशे रुपये प्रति क्विंटल असा हा भाव आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी थोड्याफार भावात या ठिकाणी एकंदरीत सुधारणा होताना संपूर्ण बाजार समितीमध्ये दिसत आहे. आता या ठिकाणी नाशिक बाजार समिती मध्ये सुद्धा, नाशिक भागात सुद्धा, अहमदनगर जिल्ह्यात अहिल्यानगर होळकर या जिल्ह्यामध्ये सुद्धा या ठिकाणी अशा प्रकारची परिस्थिती आहे. पुणे भागात सुद्धा अशी स्थिती आहे. कांद्याच्या भावात सुधारणा होती आहे आणि सुधारणा झाली पाहिजे. शेतकऱ्यांना या ठिकाणी इतके दिवस कवडीमोल भाव विकावा लागला, आता थोडेफार भाव मिळेल तर काही वावगं ठरणार नाही. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. जय महाराष्ट्र. धन्यवाद.